संत वाहते कृष्णामाई. सांगलीतल्या प्रत्येक नागरिकाच्या दिवसाची सुरुवात ही याच कृष्णामाईला वंदन करून होते. आणि वॉर्ड क्रमांक चौदा मधलं बोलायचं झालं तर आपलं किती नशीब थोरो, कारण की आपण जन्मही घेतला या कृष्णामाईच्या शेजारीच. हा तसा वॉर्ड खूप समृद्ध, सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण, सुशिक्षित वॉर्ड म्हणून ओळखला जातो. पण या वॉर्डमध्ये सुद्धा अनेक अशा समस्या आहेत ज्याकडे अजूनही कानाडोळा होतोय. आणि याच समस्या सोडवण्यासाठी आपल्या वॉर्डमधला हक्काचा उमेदवार आणि आपल्या हक्काचा माणूस उभा राहणं अत्यंत गरजेचं होतं. लोकांची साथ मिळाली, लोकांकडून पाठबळ मिळालं आणि याच पाठबळासोबत आता यंदाच्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी सर्वसाधारण पुरुष प्रवर्गातून अपक्ष उमेदवार ओंकार आनंदा चव्हाण ही निवडणूक लढवत आहेत. चला तर थेट त्यांच्यासोबत बातचीत करूयात. नमस्कार.
नमस्ते.
सर्वप्रथम मला विचारायचं आहे की तुमच्या घरची परिस्थिती कशी होती किंवा तुमचा लहानपणीपासूनचा प्रवास कसा होता?
तसं म्हणायला गेलं तर अ, आमच्या व- वडिलांचं वगैरे सगळं बालपण किंवा जे काय आहे, फार हालाकीचं होतं.
अच्छा.
त्यामध्ये वडील आणि वडिलांचे तीन भाऊ आणि दोन बहिणी असा एक परिवार होता, जेणेकरून सगळे एकत्र आम्ही एका एकत्र कुटुंब आणि असं आम्ही राहत होतो.
हां. अच्छा. एकत्र कुटुंब. अच्छा.
तर सगळ्यांचीच परिस्थिती तसं म्हटलं तर बऱ्यापैकी हालाकीची होती. म्हणजे जेणेकरून दिवसभर काम केलं तर कुठेतरी घरी घर चालणारे अशा परिस्थितीत सगळे होते.
रात्री
मग त्यातनं थोडं स्ट्रगल करत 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 सगळ्यांचं आता व्यवस्थितरित्या वडील अ, दूध टाकायचा व्यवसाय, त्याच्यानंतर कंपाऊंडर, त्याच्यानंतरनं थोडं वाढपी अ, कार्यक्रमाच्या वाढपी याच्यामध्ये जाऊन जात त्यांनी जेवणाचं थोडं अ, शिकत त्यांनी एक चांगला जम बसवला.
अच्छा. जम बस. अच्छा.
असं करत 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 थोडं आत्तापर्यंत आम्ही इथं या याच्यामध्ये आता पोचलोय.
आलेला आहे. आणि वडिलांचाच तो प्रवास तुम्ही पुढे नेताय.
यस.
<laughs> मला थोडंसं विचारायचं आहे की वडिलांचा स्वभाव कसा आहे? जसं की तुम्ही सांगितलं की त्याच क्षेत्रामध्ये तुम्हीही उतरलात, केटरिंगचा तुमचा सर्वप्रथम व्यवसाय आणि आता तुम्ही इतका मोठा एक निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला, तर घरच्यांकडून कशी रिॲक्शन होती?
तसं वडिलांचा स्वभाव म्हटला तर एकदम स्ट्रॉंग, एकदम कडक, जिथल्या तिथं म्हणजे अं, त्यांना असं वावगं किंवा काय असं खपत नव्हतं अजिबात.
खपत.
आणि हालाकीच्या परिस्थितीतनं आल्यामुळं जे काय त्यांच्या अं, जे काय सगळ्या गोष्टींबद्दल जे काय होतं त्यांचं, कुठं आपण पैसे वाचवले पाहिजेत, कुठं काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बारकाईनं सांगत, त्या गोष्टींची सगळी पारख करत.
हं.
वडिलांचं तसं म्हटलं तर आजपर्यंत त्यांनी बडीशेप पण खाताना त्यांनी विचार केलेले आहेत. म्हणजे अशा याच्यामध्ये त्यांनी बरंच केलं. आणि इलेक्शनचं म्हणायला गेलं तर ह्या वर्षीच्या इलेक्शनचं तर ब- लोकांचा पडलेला माझ्यावरचा प्रभाव आणि लोकांचं मुलांचं किंवा काय ह्या सगळ्या गोष्टींचं जे काही लोकांचं माझी ओढ होती आणि आमच्या केटरिंग धंद्यामधून जे काय लोकांचा परिचय अशा ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
हं.
ह्यामध्ये काय थोडं लोकांनीच रिस्पॉन्स दिला मला, मित्रांनी, मित्रपरिवारानं जे काय मला साथ दिली, त्याच्यातनं मी हे पाऊल पुढं ढकलत नेलं.
हं.
आणि त्याच्यातनं घरच्यांचा पण थोडं मला अ, मदत, जेणेकरून आई, वडील आणि माझा मोठा भाऊ म्हटलं तर अशा सगळ्यांची मला साथ, माझी मिसेस आणि वहिनी आणि आमच्या घरचे सगळे सोबत सगळ्यांना एकदम.
हं. अच्छा. हं. सोबत आहे. तर खऱ्या अर्थानं लोकांनी अ, प्रतिनिधी उभा उभा केलेला म्हणून तुमचं नाव आता सध्या आपण पुढे घेतोय. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा एखादा क्षण असतो की ज्या वेळेला आपल्याला वाटतं की आपण आता समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण सुद्धा या क्षेत्रात ज्या वेळेला उतरलात, समाजासाठी काहीतरी करावं असं ज्या वेळेला आपल्या मनात एकदा सर्वप्रथम आलं, तो प्रसंग कुठला होता किंवा ती ठिणगी कुठं पडली?
सर्वात पहिला जे काय हे झालं होतं दोन हजार एकोणीसचा महापूर.
हां.
दोन हजार एकोणीसच्या महापुरामध्ये स- सगळ्या लोकांच्या डोक्यात म्हणजे आजूबाजूच्या परिसरातले जे काही लोक होते किंवा आमच्या आसपासचे जे काही सगळे लोक होते किंवा नागरिक होते सगळे, तर ते सगळ्या लोकांचं असं होतं की दोन हजार पाचचा महापूर हा सगळ्यात मोठा महापूर.
हं. बरोबर.
दोन हजार पाच पेक्षा काही पाणी वाढणार नाही, वाढलं तर एक फूट दीड फुटानं वाढेल किंवा अशा ह्या परिस्थितीत सगळ्या लोकांचं म्हणणं होतं.
हं.
तर आम्ही ह्या सगळ्या लोक आम्ही त्या पद्धतीनंच आम्ही घरचं जे काय साहित्य होतं ते खालचं आम्ही साहित्य त्या लेवलला आम्ही त्या मो-, मोशनला नेऊन ठेवलं.
नियोजन. बरोबर. हं.
त्याच्यानंतर ना आम्हाला असं बघत गेलो, आम्ही रात्री गप्पा मस्ती करत बसलो की बाबा उतरेल उद्या पाणी म्हणून.
हं.
त्याच ह्याच्यात आम्ही सगळी एकत्रच एकत्रच सगळी एका ठिकाणी झोपलो होतो की जेणेकरून पाणी काय प्रॉब्लेम आला तर आपल्याला हा शेजारच्या सगळ्या लोकांना मदत करता येईल ह्या हिशोबाने आम्ही एकाच ठिकाणी नाही.
जरी वाढलं तरी आपल्याला मॅनेज करता येईल गोष्टी.
सकाळी उठून बघतोय तर पाणी उमऱ्याला.
अरे बापरे!
ते उमऱ्याला पाणी लागल्यानंतर ना असं ठरवलं की पहिला आपण सगळे परिवार आणि आसपासची काही लोक आहेत आपल्या ह्याच्यातली, तर त्या सगळ्या लोकांना आपण पहिला बाहेर सेफ ठिकाणी आपण नेऊन ठेवलं पाहिजे.
हं. बरोबर.
तर ह्या, ह्या सगळ्या ह्याच्यातनं हा जो काय दोन हजार एकोणीसचा महापूर जो होता तो फार भयानक होता.
हं. भयानक. त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थानं एक समाजकार्याची
हा, तेव्हापासून मला त्याची ओढ लागली जरा.
आपणही लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. महापुराची दाहकता त्यालाच कळती ज्याच्या उमऱ्याला पाणी लागलं. ओम रुद्र ढोलताशा पथक हे सांगलीतलं सध्या नावाजलेलं ढोलताशा पथक आहे, ज्यामुळे अनेक अ, वेगवेगळ्या ठिकाणांहून युवक तुमच्या जवळ येतात, एक मोठा युवा वर्ग तुमच्या सोबत असतो. तर या पथकाची सुरुवात कशी झाली?
डॉल्बी आणि पारंपरिक वाद्य हे सगळ्या मुलांची चर्चा चालली होती.
हं.
त्यातनं सगळी मुलं माझ्यापाशी आली की आपण ह्यावर्षी आपण गणपतीसाठी आपण पारंपरिक वाद्य आणायचं की डॉल्बी आणायचं. तर मी असं सांगितलं की त्यांना आपण पारंपरिक वाद्य आणूया.
बर.
तर पारंपरिक वाद्य आणताना आम्ही त्यांचं मानधन वगैरे सगळं आपण बघून आपण सगळं ठरवलं. आणि त्या मिरवणुकीमध्ये जी काही चालली होती मिरवणूक, आम्ही जी काय ती ढोल पथकाची सुपारी जी काय आम्ही ठरवली होती त्या सुपारीच्या जवळपास आम्ही त्यांना बिदागी दिली होती.
बर.
तर याच्या खातीर आम्ही त्या मिरवणुकीमध्ये शेवटच्या टप्प्यात आलो आणि असं झालं की आम्हाला एक पाच दहा मिनिटं सगळ्या मुलांची इच्छा होती की अजून एक पाच ते दहा मिनिटं थोडं वादन करावं त्यांनी, अशी आमची इच्छा होती.
हं. बर.
तर त्यांनी त्याला नाही असं सांगितलं सरळ. मग आमचा थोडं मूड अप झाला आणि थोडं आमच्या थोडं तिथं मुलांची आणि थोडी चर्चा झाली.
सगळे नाराज झाले.
तर त्याच्यातनं आम्ही असं ठरवलं की नाही, पुढच्या वर्षी आपण आपलंच ढोल पथक आणायचं.
हं. बर.
आणि बरोबर त्याच्याच पंधरा ते वीस दिवसानंतर ना माझ्या वाढदिवसाला आम्ही पहिल्याच सगळे ढोल पथक आणलं दोन हजार सोळाला.
बर. अच्छा.
आणि आमचं पहिलं वादन दोन हजार सतरापासून चालू झालं. तर ही ढोल पथकाची जी काही सुरुवात होती ह्या ह्या सगळ्या गोष्टींमुळं आमची सुरुवात झाली.
सुरुवात झाली. वाह! अनेक वर्षांपासून तुम्ही सुद्धा या वॉर्ड क्रमांक चौदाचे नागरिक आहात. तर आज निवडणूक लढवताना तुम्हाला वॉर्ड क्रमांक चौदा मधल्या सगळ्यात पहिल्यांदा दिसतात अशा समस्या कुठल्या?
तसं म्हटलं तर सगळ्यात पहिला जी काही महत्त्वाची समस्या ती ट्रॅफिकची आहे.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही म्हटला तर स्मशानभूमीचा जी काही धुराडी आहे ती आणि त्याच्या आजूबाजूचा जो काही परिसरातला होणारा ट्रॅफिकचा त्रास, असे ह्या याच्यामधून आपण त्या धुराडीचं किंवा त्या ट्रॅफिकच्या समस्यांचं काय करायचं, कशा पद्धतीनं नियोजन लावायचं, हे चांगल्या प्रकारे काय प्रोविजन लावता येईल याचा आपण थोडं विचार करतोय.
हं. हो. हं. हं.
त्याची समस्या अशी आहे की गावभागमध्ये एखादी ॲम्ब्युलन्स किंवा फायर ब्रिगेडची गाडी यायची म्हटलं तर मुश्किल आहे.
हं. हं. बरोबर आहे. खरंच अवघड परिस्थिती आहे.
आणि गाव गावभागमध्ये साधारण सत्तावीस हजार मतदान आहे, म्हणजे सत्तावीस हजार लोक राहतात तिथं.
बरोबर. बरोबर.
सत्तावीस हजार लोकांमध्ये कुठेही काहीही प्रॉब्लेम म्हणजे झाला तर ॲम्ब्युलन्स यायची म्हटलं तर फार मुश्किल गोष्ट आहे ती. तर त्याच्यावरती आपण थोडं लक्ष केंद्रित करून ट्रॅफिकचा जो काही मुद्दा आहे तो थोडा आपण विचार करतोय त्याच्याबद्दल.
हं. अच्छा. वॉर्ड क्रमांक चौदा तसा क्षेत्रफळाच्या दृष्टीनं खूप मोठा वॉर्ड आहे. अपक्ष म्हणून तुम्ही आता निवडणूक लढवत आहात. निवडून आल्यानंतर जर अ, आपल्याला हा वॉर्ड सगळा कव्हर करायचा असेल तर त्यासाठी तुमची काय योजना आहे?
सगळ्यात महत्त्वाचं तिथले पार्किंग, तिथल्या पाण्याचं जे काही प्रॉब्लेम आहेत ते, लाईट, रस्त्यावरनं फिरणारी मोकाट कुत्री,
हं. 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 बरोबर.
तो जास्त मोठं आहे की रात्री अपरात्री जे काही लोक घरी जातात किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत की ती मोकाट कुत्री जी फिरत असतात ती फार लोकांना त्रासदायक अशी आहेत.
कला क्षेत्रामध्ये आपल्या सांगलीचं एक विशेष नाव आहे आणि इथले बरेच कलाकार सध्या अ, वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी धडपडत असतात. तर त्या कलाकारांना आणि सोबतच क्रीडा क्षेत्रात सुद्धा अनेक खेळाडू आहेत, ते धडपडत असतात, तर त्यांना तुमचं कसं पाठबळ असेल?
कलामध्ये म्हणाल जर गेला तुम्ही तर सांगली ही नाट्य पंढरी आहे.
हं. हं.
तर सांगली नाट्य पंढरी आहे हे एक डोक्यात माझ्या भिनलं होतं. तर आपण एक वास्तुरहस्य या नावाने एक प्रोजेक्ट केला की त्याच्यामध्ये आपण सर्व सांगलीतल्यांना जेवढं आपल्या ज्या नागरिकांना किंवा कलामधल्या मुलांना जेवढं घेता येईल तेवढं आपण घ्यायचे प्रयत्न केले.
हां. हं. अच्छा. अ, अनेक खेळाडू सांगलीत तयार होतात आणि अनेक खेळांच्या स्पर्धांचं आयोजन सांगलीत होतंय, तर अ, त्यामध्ये तुम्ही कसे सक्रिय असता?
माझं असं आहे की सांगलीतील सर्व खेळाडू म्हणजे अगदी त्यांना प्रोत्साहन देऊन आपण जे काही चांगल्या लेवलला त्यांनी खेळायचं प्रयत्न करावेत.
हं. हं.
मोठ्या नॅशनलाइज किंवा ह्या सगळ्या भागा भागामध्ये सांगलीचं नाव व्हावं आणि सांगलीच्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं यासाठी मी क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी सपोर्ट करत असतो.
हं. हं. अनेक लोकांचं असं म्हणणं असतं की वॉर्ड क्रमांक चौदा तसा चांगला वॉर्ड आहे किंवा अ, फार काही तिथं विकासाला वाव नाही, ज्या काही गोष्टी घडल्या त्या चांगल्या आहेत, असं लोकांचं म्हणणं आहे. सगळं काही आलबेल आहे. तर आता तुम्ही विकास करणार म्हणजे काय करणार?
विकास म्हणजे किती किती अडचणी आहेत तुम्हाला माहिती आहेत? आत्ताच्या गावभागाच्या परिसरमध्ये एवढे ग्राउंड आहेत, अमरधाम, मैघाट, कृष्णाघाट, लोकमान्य चौक, भारतनगर, रामनगर इथला जो काय ग्राउंडचा परिसर आहे तो फार आत्ता दुरवस्था झालेली आहे. त्याच्याचबरोबर कॅमेरे म्हणा, कुठल्या चौकांमध्ये कॅमेरे आहेत, चोरी मारी जे काय होतात, भटक्या कुत्र्यांच्या समस्या आहेत, ट्रॅफिकच्या समस्या आहेत आणि काय विकसित आहे, काय म्हणजे काय गावभागमध्ये अजून आहे सांगा बरं मला.
सध्या वॉर्ड क्रमांक चौदाचा एकूण इतिहास बघितला तर एका प्रस्थापित पक्षाची अनेक वर्षांची मक्तेदारी या वॉर्डमध्ये दिसून येते. हे एवढं सगळं माहीत असून सुद्धा अपक्ष उमेदवारीचा अर्ज तुम्ही दाखल केला, असं का?
आजपर्यंत असं हो- होत आलंय की प्रभाग चौदामध्ये की तिथं लोकांचा समज असा की कोणालाही तिकीट मिळालं तर त्या पक्षाला निवडून येतं. तर ह्याच्यासाठीच आपण आता नवीन थोडं लोकांसमोर आपण उतरतोय. कामा म्हणजे काम करण्याचा आपला हेतू जो आहे, लोकांच्यात आपण थोडा बदल व्हावा असं माझ्यापर्यंत सगळ्या लोकांनी आग्रह धरला. सगळ्या लोकांनी, माता भगिनींनी, मित्रांनी, अदर परिवारांनी जे काही मला सांगितलं की थोडा परिवाराची परिवर्तनाची गरज आहे. तर ह्या हेतूखातीर मी असं ठरवलं की आपण आपला अर्ज मागे नाही घ्यायचा, तर आपण अपक्ष लढायचं. मी त्या कोणत्या गोष्टीचा विचार करते की माझ्यासमोर किती मोठा माणूस आहे किंवा किती मोठा पक्ष आहे. माझं फक्त असं आहे की आपण गावभागच्या ज्या समस्या आहेत, गावभागचा जो विकास आहे, गावभागच्या ज्या अडचणी आहेत, त्या आपण चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर कशा त्या सोडवता येतील ह्यावरती सगळ्यात जास्त माझं लक्ष केंद्रित आहे.
सोडवता येईल.
आणि बरेच वर्ष झाले इतके स्थायी आता नगरसेवक बरेच होऊन गेले तेच तेच.
बरोबर.
तर ह्या सर्व गोष्टींवरती अजून कोणी प्रयत्न केला नाही. तर मला असं म्हणायचं की ह्या पाच वर्षात
हं.
पाच वर्षाच्या आधीच की ह्या सर्व समस्या जेवढ्या लवकरात लवकर सोडवता येतील ह्याचा प्रयत्न माझा असणार आहे.
हं. हं.
आणि नागरिकांमध्ये जे काय आत्ता जे काय चालू आहे की बाबा इतके वर्ष झालं काही आपलं विकास झाला नाही, एवढा परिसर सगळा चांगला देखणा आणि सगळे लोक वगैरे एवढे चांगले आहेत, तर अजून थोडं विकासाची गरज आहे. ज्या मुद्द्यावरती आपण मगाशी बोललो, भटकी कुत्री म्हणा, ग्राउंड म्हणा किंवा ॲम्ब्युलन्स म्हणा किंवा पाण्याची टंचाईचं म्हणा, लाईटचं म्हणा, साफसफाई म्हणा, गटरींच्या समस्या म्हणा, ह्या सर्व गल्लीबोळातले रस्ते म्हणा, म्हणजे कुठं पेविंग ब्लॉक आहेत, कुठं कॉन्क्रीटचे आहेत किंवा तिथले रस्ते म्हणा, ते कितपत चांगल्या प्रमाणात आपल्याला करता येतील त्या पद्धतीनं आपण करतोय प्रयत्न.
बोल. बरोबर. बरोबर. हं.
तर ह्या सर्व गोष्टींसाठी मी अग्रेसर राहणार आहे.
गाव भागासाठी तुमचा विकासाचा अजेंडा काय?
पूर्ण वार्ड क्रमांक चौदामध्ये साधारण गल्ल्या ज्या असतील साधारण एक पस्तीस चाळीसच्या आसपास आहेत.
हं. अच्छा.
मंडळ एक पंचावन्न साठच्या आसपास मंडळ असतील. तर हे चौक आणि मंडळ
हं.
ह्या सर्व भागामध्ये आपण तक्रारपेटी आपण करतोय.
हं.
पण सर्वात पहिला आपण त्यांच्यासाठी अवेलेबल असणारच आहे. तक्रारपेटी म्हणजे हा एक पर्यायी मार्ग आहे, जेणेकरून लोकांना कुठल्या समस्या की बाबा कोणाबद्दल सांगता येत नसेल तर त्या तक्रारपेटीमध्ये कर्मचारी किंवा काय या गोष्टी कोणाला सांगता येत नसेल तर त्या तक्रारपेटीमध्ये, आणि ज्या काय बाकीच्या महत्त्वाच्या आहेत, तात्काळ आहेत, त्याच्यासाठी मी डायरेक्ट अवेलेबल असणार आहे.
बरोबर.
माझे फोन नंबर, कॉन्टॅक्ट किंवा काय बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मी असणारच आहे. ज्या गोष्टी लोकांना बाबा की सांगता येत नाही आहेत किंवा काय आजूबाजूच्या परिसरामधले काही प्रॉब्लेम आहेत, आजूबाजूच्या काय अडचणी आहेत, त्या आपण खुलेआम सांगू शकत नाही, तर त्याच्यासाठी आपण तक्रारपेटी हे एक ऑप्शन आपण ठेवतोय लोकांसाठी, जेणेकरून त्याच्यावरती आपण दर आठवड्याला आपण त्याच्यात काय बदल करायला पाहिजे,
छोट्या मोठ्या. वा. हं.
काय समस्या त्याच्यावरती आलेली आहे लोकांना, म्हणजे काय समस्यांचं आपण निवारण करता येईल, ह्याचं एक चांगलं एक डोक्यामध्ये माझ्या कन्सेप्ट आहे की ही तक्रारपेटी पाच वर्षाच्या पुढच्या इलेक्शनला जे काय होईल ती मोकळी दिसेल, असं माझा एक डोक्यात प्लॅन आहे.
वा. <chuckles>
ह्या पद्धतीनं आपण करूया.
तर पंधरा तारखेला मतदान होतंय, सोळा तारखेला निकाल लागणार आहे आणि सोळा तारखेला लागणाऱ्या निकालावरती तुमच्या पुढच्या पाच वर्षांच्या प्रवासाबद्दल काय सांगाल किंवा त्या निकालावरती तुमचा प्रवास ठरणार आहे का?
तसं म्हणाल तर सोळा तारखेला जो निकाल आहे, मतदार राजा आहे. आत्तापर्यंत केलेल्या कामाला आपण त्या पदावरती नसताना सुद्धा आपण जी काही कामं केलीत, ती एक पदावरती जाऊन ज्या काही कामाला आपल्याला गती द्यायची आहे त्याच्यासाठी हा सगळा केलेला अट्टहास आहे, त्याच्यासाठी केलेले एक प्रयत्न आहे.
अच्छा.
आणि मला नक्कीच असं वाटतं की प्रभाग चौदामध्ये परिवर्तन लोक घडवतील, एक नवा चेहरा, एक चांगला चेहरा आणि ज्या काही समस्यांना समोरं जायसाठी मला शंभर टक्के त्यांनी संधी देतील आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं हे मी पुरेपूर प्रयत्न करू.
चला तर यानंतर आपण एक रॅपिड फायर राऊंड घेतो, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारीन, दोन ऑप्शन देईन आणि त्यापैकी एक ऑप्शन तुम्ही निवडायचं आहे आणि एका सेकंदात तो मला सांगायचा आहे. चालू करूया. पहिला प्रश्न आहे, सत्ता की सेवा?
सेवेसाठी सत्ता.
वा. फील्ड वर्क की एसी ऑफिस?
Field work.
काम आधी की उद्घाटन आधी?
काम.
वा. पंचपक्वान थाळी की वडापाव?
वडापाव.
हम्म. ढोल की ताशा?
ताशा.
क्रिकेट की फुटबॉल?
क्रिकेट.
क्रिकेट की ढोल ताशा?
क्रिकेट खेळून ढोल ताशा.
वा. कार्यालय मॅनेजमेंट की केटरिंग?
केटरिंग.
टीकेचं उत्तर कसं, टीकेनं की सहनशीलतेनं?
कामानं.
तर खरंच खऱ्या अर्थानं आपलं विजन क्लिअर असणारा, सर्वसामान्य जनतेला आपलासा वाटणारा एक खरा चेहरा म्हणून तुम्ही यंदा नक्कीच लोकांच्या मनात घर करत आहात आणि यंदाचा विजयाचा गुलाल आपलाच आहे. चला तर मग यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये लिफाफा या चिन्हासमोरील बटण दाबूया आणि omkar Ananda Chavan यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूया आणि आपलं नेतृत्व करण्यासाठी महानगरपालिकेत पाठवूया.